गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy e learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 2025, जी जाहिरात 2024 मध्ये आलेली होती 102 पदाकरिता, त्याचा निकाल कधी लागणार आहे, तुमची जॉईनिंग कधी तुम्हाला मिळणार आहे, त्यासोबतच कट ऑफ संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आणि सर्वात महत्वाची जी बाब आहे, ज्याकडे बरेच विद्यार्थी दुर्लक्ष करतात, परंतु तुमच्या जॉईनिंगच्या संदर्भामध्ये जी महत्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट आहे, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, ज्यावेळेस तुमचा निकाल लागणार आहे, निकाल लागल्यानंतर साधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता बोलवले जाणार आहे. तर या तुमच्या 102 पदाकरिता महत्वाची कागदपत्रे कोणती आहेत ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कोणतं सर्टिफिकेट तुमचं व्हॅलिडिटी संपलेली आहे, त्याची व्हॅलिडिटी संदर्भात कोणत्या आर्थिक वर्षातलं पाहिजे, कोणाला NCL ची आवश्यकता आहे, ज्याला आपण नॉन क्रिमिनल बोलतोय, ज्यांचं एक्सपायरी डेट झालेली आहे त्यांच्याकरिता हे व्हिडिओ सर्वात महत्वाचा आहे. तुमच्याकडे एक जरी डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला रिजेक्ट केलं जाणार आहे, तर त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. त्यासोबतच जी नवीन जाहिरात येणार आहे हेच डॉक्युमेंट आहेत आणि या सर्व जे आहे अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत असो किंवा सरळ सेवा अंगणवाडी सुपरवायझर असो, या फक्त महिलांकरिता आहेत, म्हणजे डॉक्युमेंट जे आहेत ते सेम असणार आहे. तर शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि छान वाटलं तर तुम्ही कमेंट पण करू शकता. त्या अगोदर आजपासून 1 जुलै 2025 पासून सर्व बॅचेस सरळ सेवे असेल किंवा अंतर्गत भरती असेल याच्या आपण स्टार्ट करत आहोत. सर्व लेक्चर तुम्हाला डेमो क्लास पण आज बघायला मिळणार आहे आज आणि उद्या, आणि परवा दिवशीपासून बेसिक पासून पहिल्या टॉपिक पासून आपण शिकवायला सुरू करणार आहोत. तर यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा असेल, ICDS संगणक विषय असेल किंवा अंतर्गत पोषण अभियान असेल, यामध्ये तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचं आहे डॉक्युमेंट त्यामध्ये बघा, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा तुमची जी जाहिरात आली होती 2024 ला 25 ला TCS company मार्फत वेगवेगळ्या सीटमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. म्हणजे 14 फेब्रुवारी ते 4 मार्चच्या दरम्यान साधारणतः 15 ते 16 दिवसामध्ये तुमची परीक्षा वेगवेगळ्या केंद्रावरती घेण्यात आलेली होती. तर याचा परीक्षेचा जो अंतिम निकाल आहे किंवा नियुक्ती कधी मिळणार आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. परंतु सर्वात महत्वाचं जे बाब आहे यामध्ये important document list for document verification, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत बघा. कागदपत्र जे तुम्हाला ओरिजिनलचा एक बंच आणि जे झेरॉक्स आहे त्याचे दोन बंच तयार करावे लागणार आहेत आणि अटेस्टेड तुम्हाला सेल्फ करायचे आहेत, म्हणजे स्वतः सही करायची आहे. यामध्ये बघा तुम्हाला जे आहेत आवश्यक 10वी, 12वी आणि पदवी प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. यामध्ये 10वीचे दोन सर्टिफिकेट असतात, सर्वांना माहितच आहे. एक आडव्या याच्यामध्ये आणि उभ्या याच्यामध्ये तुमचे मार्क असतात. त्यामध्ये पदवीचं एक तुमचं युनिव्हर्सिटी मार्फत मिळालं असतं आणि एक मार्क मेमो असतो आणि दोन म्हणजे किती झाले टोटल? 1, 2, 3, 3 दोन्ही 6 सर्टिफिकेट तुमच्याकडे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता असणे गरजेचं आहे, जे तुम्ही अपलोड केलेले आहेत. त्यानंतर आहे बघा कास्ट सर्टिफिकेट, तुमचं जातीचं प्रमाणपत्र. तुम्ही जर कॅटेगरीमध्ये जर असाल तर बघा SC आणि ST category सोडून बाकी कॅटेगरी करिता नॉन क्रिमिलियरची आवश्यकता आहे. यामध्ये NTC, NTB, NTD असेल, OBC असेल, ओके, EWS असेल, त्या सर्व ज्या महिला उमेदवार आहेत त्यांना NCL certificate. आता बघा मी काय सांगतो त्याकडे अत्यंत काळजीपूर्वक लक्ष द्या. ज्यांचं 31 मार्च 2025 ला, 31 मार्च 2025 ला व्हॅलिडिटी संपलेली असेल तर त्या महिलांनी काय करायचंय, अजूनही वेळ गेलेली नाही तुम्हाला, साधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये तहसीलमधनं हे सर्टिफिकेट मिळू शकते. म्हणजे तुमचा निकाल लागणार आहे. आता निकाल लागल्यानंतर नवीन आर्थिक वर्षातली, म्हणजे आता तुमचं जे 3 वर्ष म्हणजे पूर्वी काढलेलं आहे, एकदा सर्टिफिकेट काढले की तुम्हाला किती वर्ष जाते, ते 3 वर्षाची व्हॅलिडिटी असते. तर ते संपलेलं असेल तर आता जर काढलं नवीन आर्थिक वर्षामध्ये 2025 पासून तुम्हाला डायरेक्ट 28 पर्यंत, 31 मार्च 2028 पर्यंत ते चालणार आहे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये अपलोड केलेलं आणि जे कंटिन्यू आहे जे चालू आर्थिक वर्षातलं ते पाहिजे. तुम्हाला जर नसेल तर काढून घ्या, कारण तर अंतिम निवड यादी लवकरच जाहीर होणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जास्तचा कालावधी तुम्हाला दिला जाणार नाही. त्यानंतर आहे बघा 4 झाल्यानंतर चौथं सर्टिफिकेट आहे डोमासाईल, एज सर्टिफिकेट आणि नॅशनॅलिटी. म्हणजे तुमचं महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी आहात का, साधारणतः 15 वर्षाचे व्यक्ती महाराष्ट्रामध्ये राहत आहे त्याला डोमासाईल. त्यानंतर एज सर्टिफिकेट तुमचं त्यामध्ये डेट ऑफ बर्थ असते आणि नॅशनॅलिटी तुम्ही भारताचे नागरिक आहात का, ते तिन्ही सर्टिफिकेट एकत्रित मिळतात तुम्हाला. त्यानंतर 6व्या नंबरचा आहे सर्वात महत्वाचं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट. बघा आता हे कोणाकरिता आहे, ज्यांचं लग्न झालेलं आहे. परंतु आता बरेच महिलांची कमेंट येत आहेत ज्यांना अपत्य आहेत आणि अपत्य नाहीयेत. अपत्य नसले तरी पण तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र मी सांगितलं होतं अपलोड करायला. आता अपलोड केलं नसेल तरी पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हे प्रमाणपत्राचं प्रिंट काढून त्यावरती भरून घ्यायचं आहे आणि अपत्य नसेल तर 0 लिहायचं आहे, असेल तर 1, 2 जे काही असेल ते, आणि त्यांचा डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, ओके, मुलांची, आणि कोणत्या परीक्षेकरिता तुम्ही पात्र ठरलेले आहात त्या परीक्षेचं नाव टाकायचं आहे, एवढं मेन्शन करायचं आणि खाली सही करायची. ओके, तुम्हाला त्याचा माहिती असेल. त्यानंतर सर्वात महत्वाचं जे सर्टिफिकेट आहे मॅरेज सर्टिफिकेट, म्हणजे तुमचं जर लग्न झालं असेल तर तुम्हाला तुमच्या नावामध्ये आपल्या वडिलांच्या नावाऐवजी आपण जे नाव दुसरं लागलेलं असते त्यामध्ये तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असणे तर गरजेचं आहे, परंतु गॅजेट जर असेल तर अतिउत्तम. आणि त्यासोबतच जे विद्यार्थी महिला आहेत ज्यांनी एक्झाम दिलेली आहे, ज्या कॅटेगरीमध्ये येतात, बघा कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, परंतु जे कास्ट व्हॅलिडिटी आहे ही कंपल्सरी नाहीये. नसेल तरी हरकत नाही, तुम्हाला नंतर 1 वर्षाचा 2 वर्षाचा बॉन्ड केला जातो, तुम्ही त्या वर्षामध्ये सबमिट करणे गरजेचं आहे. त्यानंतर हे 8 डॉक्युमेंट झाले, एकदम निवांतपणे शांतपणे सांगतोय तुम्हाला, स्क्रीनशॉट पण घेता येईल. त्यानंतर आहे स्वयंघोषणा प्रमाणपत्र, जे तुम्ही अपलोड केलेलं आहे त्याची पण झेरॉक्स काढून ठेवा. त्यानंतर आधार कार्ड आहे, वोटिंग कार्ड किंवा लायसन्स असेल, जे काही तुमच्याकडे प्रूफ तुमचा स्वतःचा असेल त्यापैकी कोणतंही चालेल, एक ओरिजिनल आणि त्याच्या 2 प्रिंट. त्यानंतर बघा ऍडमिट कार्डची झेरॉक्स असेल तर उत्तम, नसेल तर तुम्हाला लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे. निकाल लागल्यानंतर त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. आणि सर्वात महत्वाचं ऍप्लिकेशनची प्रिंट, मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं होतं एक्झामच्या अगोदर तुम्ही फॉर्म भरताना एक प्रिंट काढून घ्यायची झेरॉक्स किंवा सेव्ह करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला या लागणार आहेत. ओके, तुम्हाला आता स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढू शकता. 12 डॉक्युमेंट सांगितलेले आहेत, 12च्या 12 आपल्याकडे फाईलमध्ये आहेत का व्यवस्थित, ज्यांचं व्हॅलिडिटी वगैरे आहे का ते सगळं चेक करायचं. 12 आणि हे डबल म्हणजे 3 म्हणजे 15 टोटल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. फाईलमध्ये चेक करा आणि त्याचे बंच पण तयार करून ठेवा. ओके, 2 बंच तयार करायचे आहेत, स्वतःच्या सहीनिशी सेल्फ अटेस्टेड असणे गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितलेलं आहे मी की 1 जुलै 2025 पासून सर्व विषयाचे म्हणजे ICDS, Marathi, गणित, बुद्धिमत्ता असेल, GK असेल, याचे बेसिक पासून लेक्चर सुरू होणार आहेत. आज डेमो क्लास आहे, तुम्हाला बघू शकता, लाईव्ह लेक्चर असणार आहेत युट्यूबला. त्यासोबतच लिंक दिलेली आहे ऍपची लिंक घेऊ शकता तुम्ही आणि प्ले स्टोअर मधनं डाउनलोड करू शकता. या ज्या बॅचेस आहेत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत शहरी आणि ग्रामीण किंवा सरळ सेवेचे असेल, यामध्ये सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव असेल, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. त्यासोबतच जो महत्वाचा तुमचा घटक आहे ज्याला जास्त वेटेज दिलेला आहे ICDS, याच्या नोट्स पण अगदी कमी शुल्कामध्ये तुम्हाला प्रिंटेड नोट्स आहेत अवेलेबल घरपोच दिल्या जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. अगदी डिटेलमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवायचा आहे. आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा. ओके, आणि नेक्स्ट अपडेट तुम्हाला मी निकालाबद्दल सांगणार आहे की निकाल साधारणतः या मंथ एंड पर्यंत लागण्याची शक्यता आहे आणि तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लगेचच त्याच्यानंतर 15 दिवसामध्ये आणि त्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये तुमची जॉईनिंग मिळणार आहे. तर ही जी बातमी आहे आपल्याकडे सूत्रानुसार मिळालेली आहे की जे 31 जुलैपर्यंत तुमचा अंतिम निवड यादी लागणार आहे, तर त्याचे वेट करायचे आहे अजून साधारणतः 25 ते 30 दिवसाचं. Okay, thank you.